Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज तुम्हाला भरपूर माझं दिवसभरचं स्ट्रगल, माझं दिवसभरचं रुटीन जे आहे ना ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी घरातील, बाहेरची आणि मुलं कसं काय म्हणजे सांभाळते आणि मी घरातील कामे कशी करते ते सगळं मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो माझं हे लाईफस्टाईल व्लॉग आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अगदी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हालाही खूप महत्त्वाच्या म्हणजे टिप्स मिळतील. तुमची ही लाईफ तुम्ही माझ्या माझ्या या रुटीनमध्ये इमॅजिन करू शकता की आपण गृहिणी घरातलीच नाही तर बाहेरची पण कामे किती म्हणजे चांगल्या प्रकारे हँडल करतो. म्हणून गृहिणी होण्याचं ना स्वतःला खरंच अभिमान असलं पाहिजे, कारण आपल्यासारखं म्हणजे खरंच आपण गृहिणी घरात राहून खुश राहू शकतो किंवा कुठलंही काम आपण आपल्या मनाप्रमाणे करू शकतो. म्हणून व्हिडिओ नक्की पहा. फक्त सांगण्याचा उद्देश हेच आहे की गृहिणी असाल तर प्लीज स्वतःला कमी समजू नका, कारण प्रत्येक गृहिणींची सारखीच अवस्था असते असं माझ्या तरी मला वाटते. म्हणून प्रत्येक गृहिणीने प्रत्येक गृहिणींची जी आहे ना तिची तिची रिस्पेक्ट आपण करायला हवी. तर बघा इथे मी अगदी मॉर्निंगपासून माझा स्वयंपाक वगैरे आवरला आहे. जसं मी कालच्याच व्हिडिओमध्ये बोलली होती की मी चपात्याचं कणिक जे आहे ना ते स म्हणजे संपलं होतं, थोडंच उरलेलं होतं. मी डब्बा वगैरे सगळं वॉश केला. पण काल काय झालं ना, म्हणजे काल एकदम इमर्जन्सीमध्ये मला चिऊला जे आहे ना तिला हॉस्पिटलला न्यावं लागलं. ॲक्च्युली तिला तिचे तीत जे आहे ना ते म्हणजे तिचं जे आपली डाळ म्हणतो ना आपण, ती इतकी दुखत होती, अगदी हलत होती, पण ती आठ दिवसापासून काही पळतच नव्हती आणि तिला सारखं सारखं जेवण करताना रक्त लागायचं. आणि मग शेवटी मग तिला डॉक्टरकडे नेल्याशिवाय म्हणजे पर्यायच उरला नव्हता. म्हणून मग मी डॉक्टरकडे जाऊन जे आहे ना तिची ते दा डाळ जी आहे ना ती काढून आली. आणि त्यामुळे मग माझं काल रात्री जे आहे ना म्हणजे चपात्याचं कणिक दळून आणायचं, चक्कीवर जाण्याचा प्रोग्राम जो आहे ना तो म्हणजे चुकून राहून गेला. आणि आज काय झालं ना, मी जसं तुम्हाला आधी पण सांगितलं आहे की माझा मुलगा वेदांत बिलकुलच म्हणजे भात वगैरे काही खातच नाही, त्याला फक्त चपाती पोळ म्हणजे भाजी हवी आणि चपाती नसली की मग त्याची खूप नाटकं असतात. त्यामुळे मग मी काय केलं ना, रात्रीचंच माझ्या माझ्याकडे थोडं म्हणजे चा भात जो आहे ना तो उरलेला होता, म्हणून म्हटलं त्याला छान असं फोडणीचं भात, फ्राय राईस, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणू शकता. आम्ही विदर्भातले लोकं आम्ही याला फोडणीचं भात असं म्हणतो. सो बघा इथे थोडे मी माझ्याकडे ओला कांद्याची पात जी होती ना ती होती, छान बारीक केली, यामध्ये दोन तीन मिरच्या, थोडे शेंगदाणे घातले आणि अगदी हळद मीठ टाकून त्याला बनवून दिलं. तो याला येल्लो राईस म्हणत असतो, सो त्याला येल्लो राईस खूप आवडतो. असं जर त्याला साधं भात दिलं असतं ना तो बिलकुलच खाल्लं नसतं, म्हणून मी त्याला इथे येल्लो राईस बनवून दिला. आणि चिवच्या पप्पांना कसं आहे ना डब्बा द्यायचं होतं म्हणून त्यांना डब्यापुरती जे आहे ना ते चार पाच चपात्या जे आहे ना ते मी बनवून देऊन दिल्या. आणि वेदांतला आता मी हे येल्लो राईस दिला. त्यानंतर मी इथे कढी भाजी जी आहे ना ती बनवून घेतली. आणि लगेच स्वयंपाक वगैरे केल्यानंतर काय झालं ना, म्हणजे आज मला बनवायचे होते बटाटा आणि साबुदाण्याचे चकल्या. त्यासाठी मी काल रात्रीच एक किलो साबुदाणा जे आहे ना ते भिजवून ठेवले ठेवलेला होता आणि अगदी इतकं छान साबुदाणा फुलला. आणि मी कुकरला पण बटाटे जे आहेत ना ते उकडून घेतले. बटाटे थंड होईपर्यंत जे आहे ना मी चिवच्या पप्पांचा टिफिन इथे भरून देऊन देते. तसंही साडेनऊ वाजलेले आहे आणि साडेनऊ वाजता ते म्हणजे घरून ऑफिसला जाण्यासाठी निघतात. सो बघा त्यांचं एकदाचं टिफिन दिलं ना की मी मोकळं, नाही तर मग त्यांची सारखी इन्स्ट्रक्शन येत येत असते की टिफिन झालं नाही का, झालं नाही का, झालं नाही का. म्हणून ऑलरेडी मी तिथे म्हणजे टिफिन वगैरे भरून असं बॉटल वगैरे भरून त्यांचं पूर्णपणे मी पहिले त्यांचं करून देते. कारण मग दोन गोष्टी खाण्यापेक्षा मला असं वाटते की आपण पहिलेच आपली तयारी केलेली बरी. त्यानंतर इथे बघा पोटॅटो वगैरे छान थंड झाले होते आणि मी साबुदाणा पण इथे मोकळं करून घेतलेला आहे. तर एक किलो साबुदाण्याला एक किलो बटाटे मी इथे घेतलेले आहे. त्यामध्ये मी थोडी हिरवी मिरची, हिरवी मिरचीमध्ये थोडं कोथिंबीर आणि जिरं जे आहे ना ते असं मिक्सरमधून बारीक करून काढते, याची पेस्ट तयार करून घेते. कारण जर आपण थोडी मिरची जरी ठोकळ असली ना मग काय होते ना, जो आपण चकल्या करतो ना तो साशा त्यामध्ये फसतात ते, म्हणजे मिरची वगैरे किंवा मोठा साबुदाणा असला तर तो फसण्याची शक्यता असते. म्हणून मी इथे पूर्णपणे असं हाताने जे आहे ना छान असं मोकळं करून घेतलं. यामध्ये आलू पूर्ण किसून घेतलं, कारण आलूच्या गुठळ्या जर राहिले तर मग ते पण साशामध्ये मध्ये मध्ये येण्याची शक्यता असते, ज्यामुळे मग आपल्या चकलीला चकली करताना जे आहे ना पाळताना मग ते त्रास होतो. म्हणून मग मी आलू जे आहे ना ते किसणीनंच अगदी बारीक किसून घेतलं. आणि यामध्ये दोन चम्मच जे आहे ना चांगलं मोठं चम्मचनी दोन चम्मच मीठ घातलं आणि अगदी मी म्हणजे छान असं पूर्ण हे मिश्रण आहे ना मिक्स करून घेते. मी इथे हातानेच पूर्ण मिश्रण मिक्स करून घेत आहे. आणि तुम्ही जर उपवासासाठी करत असेल तर तुम्ही यामध्ये काळं मीठ घालू शकता. मी इथं साधं आम्ही जो म्हणजे रोजच्या जेवणात वापरतो ना तोच आम्ही मीठ मी इथे घातलेला आहे. त्यानंतर बघा दोन साशा होते, दोनही साशामध्ये मी भरून बघितलं, म्हटलं कुठल्या साशाने चांगली चकली पळत आहे, तर मी आधी या सिल्वर साशाने इथे म्हणजे चकली पाळून घेत आहे. सो याच्याने पळत म्हणजे खूप चांगली आहे, अगदी चकल्या म्हणजे मिश्रण वगैरे खूप चांगलं झालं आहे. पण काय होत आहे ना खूप बारीक बारीक चकल्या पळत आहे आणि मग काय होते ना बारीक बारीक जर चकल्या पडल्या ना मग ते तेलात टाकल्यावर ना अगदी फुगतच नाही चकल्या, म्हणजे सुकवल्यावर आपण तेलात जेव्हा तळतो ना तेव्हा तू म्हणजे ती अगदी म्हणजे असे छोट्या छोट्याच म्हणजे साईजमध्ये बनतात, अगदी म्हणजे फुलतच नाही. म्हणून म्हटलं हे एक म्हणजे जेवढं भरलं होतं तेवढं घालून घेतलं. त्यानंतर मी हा गोल्डन कलरचा साशा घेतला, तर त्याच्याने आता मी मोठ्या मोठ्या चांगल्या अशा चकल्या ज्या आहे ना ते पाळून घेते. म्हणजे काय होतात ना चकल्या जर अशा छान मोठ्या साईजमध्ये बनल्या ना मग ते तेलामध्ये टाकलं की थोडे दुप्पट होऊन जातात. त्यानंतर चकल्या वगैरे सगळं बनवून घेतलं. आधी जे काही म्हणजे सगळी भांडी होती ना चि पूर्ण साबुदाणा आलूनी भरली होती, चिकट होती आणि मग ती घासायला खूप जड गेली असती, म्हणून मी ते पाण्यामध्ये भिजवत ठेवले. इथे बघा दोन्ही परडे माझे म्हणजे छान असे मस्त भरलेले होते. दोन्ही परड्यावर मी निवांत असं घरीच खालीच बसून जे आहे ना निवांत सगळ्या चकल्या पाळून घेतल्या. त्यानंतर इथे वरती सुकवायला ठेवून दिले. ॲक्च्युली आमच्याकडे जे आहे ना माकडं खूप येतात, सो तेच डोक्यामध्ये सुरू होतं की म्हणजे प्रेयर सुरू होती डोक्यामध्ये की आज माकडं नाही आलेलेच बरे का आपण, कारण आपण एवढी मेहनत करतो सगळ्या कामामध्ये. तर बघूया आता काय होते. त्यानंतर किचन वगैरे सगळं आवरलं आणि लगेच निघाली मी बाहेर जाण्यासाठी. ॲक्च्युली मला मार्केटमध्ये थोडं काम होतं आणि अगदी पूर्ण दिवसभर मी मार्केटमध्येच होती. आणि मग आत आत्ता वाजलेले आहेत म्हणजे चार साडेचार झालेले आहे. वरून सगळ्या चकल्या घेऊन आल्या मी आणि पूर्ण चकल्या ज्या आहेत ना छान अशा मस्त सुकलेल्या होत्या, कारण ऊन इतकं होतं की प्रचंड ऊन होतं की एवढ्या उन्हामध्ये सगळ्या चकल्या ज्या आहेत ना सुकल्या होत्या. आणि बघा मी इथे चकल्या बघा किती आरामशीर निघतायत ना, तुम्ही इथे बघू शकता, कुठेच फाटत नाही आहे, कुठेच तुटत नाही आणि कुठेच काहीच नाही, अगदी आरामशीर मी असं काढत आहे. सो बघा इथे मी आहे ना एक दुपट्टा घेतला होता, दुपट्ट्याला दुपट्ट्यावरच जे आहे ना ते सगळ्या चकल्या मी पाळून घेतल्या होत्या. आणि दुपट्ट्याला जर थोडं इकडे तिकडे जर आपण थोडं म्हणजे त्याला म्हणजे तडजोड करून असं ओढलं नाही इकडून तिकडून, तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी चकल्या काढत आहे. सो बघा अशाच पद्धतीने छान अशा गोल गोल चकल्या आपल्या निघून जातात. त्यानंतर लगेच चकल्या वगैरे बनवले आणि मी आलेली आहे इकडे. ॲक्च्युली मला चिऊचं बड्डे येत आहे हे तर तुम्हाला मी ऑलरेडी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. सो तिच्या बड्डेसाठी मला आहे ना एक हॉल बघण्यासाठी मी इथे गेली होती. एकदम पाचशे मीटरवरच खूप सारे लॉन आहेत. मी तुम्हाला बरेचदा सांगितले की व्हॉइस ओव्हर करताना म्हणजे तिथला भरपूर व्हॉइस जो आहे ना तो ॲड होत असतो. सो इथेच लॉन आहे, तर लॉन बघून आली. त्यानंतर खाली उतरलीच होती तर म्हटलं चला आता मुलांना छान garden मध्ये इथे फिरायला घेऊन जाते म्हणून मी इकडे हॉल बघून आली. पण हॉलमध्ये मला ना म्हणजे व्हिडिओ शूट करायचं माझ्या डोक्यातून निघूनच गेलं, मी अगदी शूटच काही केलं नाही. तर चला असो, नेक्स्ट तुम्ही नंतर बड्डेच्या दिवशी बघायलाच वेन्यू. तर तर बघा एक माझी फ्रेंड आहे, तिच्या मुली आणि माझे दोन्ही मुलं मी दोघांनाही घेऊन आहे ना इकडे म्हणजे garden मध्ये चालली. कारण कसं आहे ना दिवसभर आपण जर मुलांना आपल्यासोबत जर घरातच ठेवलं ना तर त्यांनाही बोर होतो. मग आपल्या मागे सतत आपल्या मागे लागत असतात की मम्मा आम्हाला बोर होत आहे, आम्ही काय करू. आणि सुट्ट्या लागल्यावर मुलांचं जास्तीत जास्त हाच प्रॉब्लेम असतं. तर मला असं वाटते की तुमच्या मुलांकडे जर सायकल असेल तर तुम्ही त्यांना सायकलिंग करायसाठी खाली म्हणजे खाली किंवा तुम्ही जिथे राहता सोसायटीमध्ये तिथे तुम्ही त्यांना थोडं म्हणजे घेऊन जाऊ शकता. कारण मुलांना जर थोडं फिरवलं, थोडं खेळवलं, त्यांना जर आपण टाईम दिलं ना तर बघा अगदी आपल्याला घरात ते कुठेच मग त्रास देणार नाही. आणि मी असंच करते, कितीही मी बिझी असली तरी मी दिवसभरातून थोडं तरी वेळ काढते मुलांसोबत खेळण्यासाठी. आणि बरेच व्हिडिओमध्ये मी शेअर पण करते, मी खूप छान छान गेम त्यांच्यासोबत खेळत असते. सध्या म्हणजे सध्या मी खरंच खूप बिझी आहे, त्यामुळे म्हणजे जे काही आम्ही गेम्स जे आहे ना ते ठरवलेले गेम्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकत नाही. पण न म्हणजे दहा आठ ते दहा दिवस गेल्यावर ना नक्कीच मी तुमच्या तुम्हाला चांगले चांगले गेम लहान मुलांचे काय खेळायचे त्यांच्यासोबत तर ते नक्कीच शेअर करणार. सो बघा इथे मी त्यांना आली आणलेली आहे. तर बॅडमिंटन वगैरे खेळायला ना म मुलांना खूप छान मज्जा येत असते आणि त्यांची बॅडमिंटन खेळताना बघून ना मला राहावलंच नाही आणि अगदी मी चिऊकडे गेली आणि तिची बॅडमिंटन घेतली आणि मी सुद्धा खेळायला लागली. कारण आपल्या या भरपूर आठवणी असतात ज्या आपण आपल्या म्हणजे आपल्या टीनेजर एजमध्ये आपण जगलेले असतो, आपण आपल्या मित्रमैत्रिणीसोबत खेळलेले असतो स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आणि या आठवणी इतक्या मागे पडून जातात ना, अगदी आपण संसारामध्ये इतकं गुंतून जातो ना की मुलं, हजबेंड, आपलं घर, आपले घरातील कामं यामध्येच आपण गुंतून राहतो आणि आपल्या ज्या आवडीनिवडी इच्छा असतात ना त्या कुठे म्हणजे कोणत्या मनाच्या कोपऱ्यामध्ये चालले जातात ना ते कळतच नाही. म्हणून मला असं वाटते जेव्हा टाईम मिळाला तेव्हा मुलांसोबत जगून घ्यायचं, खेळून घ्यायचं, मस्त आपल्या आवडीनिवडी पुरवून घ्यायच्या. म्हणून मी इथे थोडा थोडा वेळ जे आहे ना ते यांच्यासोबत बॅडमिंटन खेळला. अगदी इथे छोटासाच garden होता, garden मध्ये सुद्धा मुलांना मी इथे आणलेली होती. आणि म्हणजे काय होते ना, मुलांना जर थोडं म्हणजे त्यांच्या त्यांना असं garden वगैरे म्हटलं की त्यांना मग खूपच छान म्हणजे म्हणजे चांगलं वाटत असतं. त्यानंतर इथून लगेच म्हणजे आम्ही गेलो आणि घरी आली. मी इथे स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी मी इथे जे चकल्या काढून गेले होते ना ते अशा पद्धतीने झाकून ठेवून दिल्या, कारण मला परत उद्या उद्याला छान सुकवून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर मला इथे बनवायचं होतं मिरचीचा ठेचा. सो मिरचीचा ठेचा वगैरे मी बनवून घेतला. ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यानंतर जसं स्वयंपाक करायला घेतलं तसंच लक्षात आलं की अरे यार माझं कणिकच नाही आणि कितीही ठरवलं तरी कामांचं गणित गणित जो आहे ना तो चुकतोच चुकतो. आणि बघा ना, मी माझ्या डोक्यातून सकाळपासून नॉनस्टॉप बाहेर जाणं घरी येणे, बाहेर जाणं घरी येणे हेच सुरू होतं. माझ्या डोक्यातूनच निघून गेलं की माझ्याकडे आता चपात्याचं कणिकच नाही. म्हणून मी ते पटापट जे आहे ना चपात्याचं कणिकसाठी जे आहे ना गहू थोडे पाकडून घेत आहे. अगदी हार्ड अँड फास्ट फक्त चार ते पाच पायल्या, आमच्याकडे पायली म्हणतात, तुमच्याकडे किलोप्रमाणे म्हणत असतील किंवा काय म्हणतात I don't know, आमच्याकडे या म्हणजे पायली म्हणतात. तर पायलीनेच मी जे आहे ना चार पाच पायल्या पटापट गहू इथे पाकडून घेतल्या. आणि अगदी आता इथे मी चक्कीवर चालली. ॲक्च्युली आता माझ्याकडे ऑप्शनच नाही, कारण उद्यापासून म्हणजे चिवच्या पप्पांना पप्पांचा ऑफिस आहे, मुलांना जरी सुट्टी असली तरी आजच मी वेदांतला फोडणीच्या भाताने पुरवून घेतलं त्याचं, पण तो रोज रोज तर नाही करणार ना, म्हणून शेवटी मला आता हा निर्णय घ्यावा लागला. आणि अगदी दोघांनाही घेऊन मी इथे चक्कीवर आली आणि खरंच दळण दळून घेतलं. आणि मला परत एक गोष्ट जी आहे ना ते इथून म्हणजे शॉपमधून घ्यायची होती, ती म्हणजे बघा तांदळाला माझ्या मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल की माझ्या तांदळाला जे आहे ना असे छोटे छोटे नाही का म्हणजे त्याला काय सोंडे म्हणतात काय म्हणतात तर ते लागलेले आहेत. तर ते साफ करण्यासाठी आहे ना मी एक इथे औषध घेऊन आणली. तर अशा म्हणजे गोळ्या इथे पारट टिकिया म्हणून अशा गोळ्या त्या शॉपवाल्या दादांनी दिलेली आहे. ते म्हटलं की पाच सहा गोळ्या तुम्ही इथे टाकून ठेवू शकता, त्याच्याने पूर्णपणे जे आहे ना ते म्हणजे चाललेच जाणार. सो बघा आता मी इथे टाकून बघते, कारण याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. कारण चपात्याचं कणिक जो होता ना त्यामध्ये पण एक दोन अशा या हे किडे आहे ना जा जाऊन राहिले होते, म्हणून मी बरेच एक हप्त्यापासून माझा डब्बा जो आहे ना तो बेडरूममध्ये नेऊन ठेवला होता मी चपात्याच्या कणकीचा. सो आता मी इथे सगळ्या गोळ्या टाकून घेतल्या आणि यासोबतच मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला भेटूया नेक्स्ट.